शेतकऱ्यांसाठी 6 फेब्रुवारी आजच्या ठळक बातम्या व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देखील आलेली आहे. तर चला पाहूयात आजच्या ठळक बातम्या. बाजार समित्यांचा उपक्रम, दर घसरल्याने सोयाबीनचे अधिक तारण, शेतमाल तारण योजनेतून मिळाला शेतकऱ्यांना आधार. तर निलंगा रेणपूरमध्ये निधी उपलब्ध परंतु प्रस्ताव नाहीत. लातूर बाजार समितीकडून सर्वाधिक कर्ज पुरवठा. काय सांगता, अद्रक 100 तर लसूण 400 रुपये किलो, आवक मंदावली, गृहिणींकडून आखडता हात. विमा कंपनी प्रशासनाकडून फळपीक विमाधारक बेदखल, अडचणी दूर करण्याची मागणी, जळगावात 14 रोजी बैठक. अपुऱ्या पाण्याचा हरभरा पिकांवर परिणाम, घाटाळीचे प्रादुर्भावही वाढला, उत्पादन घटणार. तर भोकरदन तालुक्यात हरभऱ्याचे पीक पाण्याअभावी सुकत असल्याने दुहेरी संकटाचा फटका. पिकांच्या रक्षणासाठी शेत शिवारात लावले झटका मशीन, सौर ऊर्जेवरील झटका मशीन उपयोगी. वन विभागाला वारंवार सांगूनही वन्य प्राण्यांचा बंदोबस्त केला जात नाहीये. शेतकऱ्यांना फसवणाऱ्या कापूस व्यापाऱ्याकडे नोटा छापायची मशीन, चुकारे न देता झालेला पसार, 9 जणांना अटक, अनेक कारनामे आले समोर. बैठकांमधील सूचनांचा फरक पडेना, शेतकऱ्यांच्या बँकेत चकरा, लोकप्रतिनिधींचेही दुर्लक्ष. आम्हाला पीक कर्ज कधी मिळणार? रब्बीसाठी केवळ 36% कर्ज वाटप, 60% एकूण पीक कर्ज. बटाटा 500 ते 1850 रुपये. राज्यातील विविध बाजारात समित्यांमध्ये बटाटा किमान 500 ते कमाल 1850 रुपये, तर अकलूजमध्ये 1400 ते 1800 रुपयांपर्यंत बटाट्याला मिळतोय बाजारभाव. सोयाबीनच्या दरात पुन्हा एकदा घसरण, पिकांसाठी केलेल्या शेतकऱ्यांचा लागवड खर्चही निघेना. तुरीला योग्य भाव, शेतकरी समाधानी, तर शासन केव्हा देणार सोयाबीनला योग्य भाव, शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न. पूर्णा प्रकल्पातून सिंचनासाठी दुसऱ्या आवर्तनात झाले सुरुवात, पाणी जपून वापरा. सिद्धेश्वर धरणात केवळ 35% पाणी साठा शिल्लक, तर येलदरी धरणातून सिद्धेश्वरमध्ये सोडले पाणी, पाण्याची करावी काटकसर. शेतकऱ्यांसाठी पुन्हा एकदा दिलासादायक बातमी, शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. नोव्हेंबर डिसेंबर 2024 2023 या कालावधीमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे व शेती पिकांच्या नुकसानीकरिता आता राज्य सरकारने घेतला मोठा निर्णय.
मी 16 नोव्हेंबरलाच मंत्रिपदाचा राजीनामा दिला, छगन भुजबळ यांचा गौप्यस्फोट. मुख्यमंत्री शपथ पूर्ण केली म्हणतात, तर मराठा समाजाचे सर्वेक्षण कशाला? 40 लाखांचे बिनव्याजी कर्ज ओबीसींना का नाही? सीसीआयच्या कापूस खरेदीत केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ. गंगापुरात आतापर्यंत फक्त 10,000 क्विंटल कापूस खरेदी. महापूर, अवकाळी आणि दुष्काळाने कापूस पिकाला मोठ्या प्रमाणात फटका. मायबाप सरकार, जेवढा भाव मिळतो तितका तर एकरी काढणीचाच खर्च. शेतकऱ्यांनी सोयाबीन का पेरावा? 7 दिवसात पडले 500 रुपयांनी भाव. कांदा पीक वाचवण्यासाठी कसमादेत शेतकऱ्यांची धडपड. विहिरीत खोदत घेतला जातोय पाण्याचा शोध. कर्जवसुलीबाबत शेतकऱ्यांना नोटीस पे नोटीस. सततच्या नापिकीमुळे घेतलेल्या पीक कर्जाची परतफेड न केलेल्या कर्जदारांना सहाय्य काय? निबंध सहकारी संस्था झरीच्या वतीने कर्जवसुलीबाबत नोटीस. विमा कंपनीवर कारवाईसाठी कायदेशीर बाबींची चाचणी पण करा. अमरावती जिल्ह्यात शेतकऱ्यांचे 4 कोटी रुपये थकले. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांचे रिलायन्सला पत्र. अधिकाऱ्यांशी संगनत, एक विहीर दोन अनुदान, खोटा फेरफार, अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल. जुन्या अनुदानित विहिरीलाच फेरफार करून नव्याने पैसे काढल्याचा प्रकार. अंबड तालुक्यामध्ये गहू तांदूळाची अवैधरित्या खरेदी, स्वस्त धान्य दुकानदारांनी प्रशासनाकडे केली तक्रार. अंबड तालुक्यातील सर्व गावामध्ये रेशन कार्ड धारकांकडून गहू व तांदूळ अवैधरित्या खरेदी करण्याचा व्यवसाय सुरू झालेला आहे. तर अशा प्रकारे काळा बाजार करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करावी असे म्हणणे आहे. साहेब, मागेल त्याला विहीर, मग कुठे गेली हे तर सांगा. 180 प्रस्ताव पडून कामाची गती काही केल्या वाढेनाच. वसमत तालुक्यात कागदपत्रीच कामे सुरू. मागेल त्याला विहिरीच्या कामांना गती. आयात निर्यात धोरण उठवले तरच शेतकऱ्यांच्या जीवावर शेतकरी शेती करत आहे, परंतु शेतकऱ्याला होतोय मोठ्या प्रमाणात आयात निर्यात धोरणाचा तोटा. आवश्यक त्या जमिनीचे अधिग्रहण करून अक्कलपाडा मध्ये 100% पाणी अडविणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे आश्वासन. पहाटे 6:30 वाजता राष्ट्रवादी काँग्रेस भवनाला दिली भेट.
हमीभावानुसार खरेदी केंद्र सुरू करा, पणन मंत्र्याकडे मागणी. खेडा खरेदीत शेतकऱ्यांची आर्थिक लूट, 1000 रुपयांनी कमी भाव, गावागावात व्यापाऱ्यांचा धुमाकूळ. खेडा खरेदीमध्ये नावाखाली कमीत कमी भाव जे आहे ते कापसाला देत असल्याचं पाहायला मिळत आहे. तर हमीभावानुसार कापूस खरेदी केंद्र सुरू करा अशी मागणी शेतकरी नेते मनीष जाधव यांनी केलेली आहे. याबाबत पणन मंत्री अब्दुल सत्तार व भारतीय कापूस महामंडळाचे व्यवस्थापक संचालक यांना जे आहे ते उपविभागीय अधिकाऱ्यांमार्फत निवेदन करण्यात आलेले आहे. 4700 मेट्रिक टन आंब्याची परदेशात निर्यात. 2023 मध्ये कार्गो विभागाची विक्रमी कामगिरी. गेल्या वर्षभरात विक्रमी प्रवासी संख्या हाताळणाऱ्या मुंबई विमानतळाच्या कार्गो विभागामध्ये मोठ्या प्रमाणावर सामानाची हाताळणी करत त्या क्षेत्रातही नवा विक्रम केला आहे. गेल्या वर्षी निर्यातीमध्ये सर्वाधिक प्रमाण ठरले ते आंब्याचे. तब्बल 4700 मेट्रिक टन आंब्याची निर्यात झाली. सरत्या वर्षात जगभरातील 600 ठिकाणांशी मुंबई जोडली काढणी आहे. तर असून देशभरात 65 ठिकाणी विविध क्षेत्रातील मालाची वाहतूक झाल्याची माहिती जी आहे ती पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांकडून 600 लाख टनांहून अधिक तांदूळाचे संकलन, 75 लाख शेतकऱ्यांना फायदा. केंद्र सरकारकडून मोठ्या प्रमाणात तांदळाची खरेदी सुरू आहे. आतापर्यंत खरीप हंगामातील 600 लाख टनांहून अधिक तांदळाची खरेदी केलेली आहे. याचा 75 लाख शेतकऱ्यांना फायदा झाला आहे. सरकारने तांदूळ खरेदीच्या बदल्यात शेतकऱ्यांना आधारभूत किंमत म्हणून जे आहे ते 1,30,000 कोटी रुपयेहून अधिक रक्कम दिली आहे. तर ऑक्टोबर 2023 मध्ये तांदूळ खरेदी सुरू झालेली होती. शेअर मार्केटबाबत मोठी बातमी. जर स्टॉक मार्केटबाबत पाहायला गेलं तर अनिल अंबानींच्या बहुतेक कंपन्या कर्जात, तर यामुळे यांचे शेअर्स देखील वाईट परिस्थितीतून जात आहेत. टेलिकॉम कंपनीला रिलायन्स कम्युनिकेशन जे आहे ते आता आपल्याला सध्याची परिस्थिती जर पाहायला गेलं तर यांच्या कंपनीमध्ये कर्जात बुडालेल्या जास्तीत जास्त कंपन्या ज्या आहेत ती पाहायला मिळत आहेत. तर ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. रोजची रोज पाहण्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.